Sharda Rankers Point Academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संख, तालुका जत, जिल्हा सांगली येथे विविध मागण्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात बेमुदत चक्री उपोषण सुरू. जत तालुक्यातील संख गाव स्वतंत्र तालुका जाहीर करण्यासह विविध शासकीय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक, संख येथे आजपासून संख अप्पर तहसील कार्यालय अंतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीच्या ठरावाने बेमुदत चक्री उपोषणास सुरुवात झाली आहे. स्थानिक नागरिक, सामाजिक संस्था, व्यापारी, शेतकरी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या उपोषणात सहभागी झाले आहेत. उपोषणकर्त्यांनी शासनाकडे खालील मागण्या ठेवण्यात आल्या आहेत. संख तालुक्याची स्वतंत्र घोषणा करणे, तालुका संख, जिल्हा सांगली, सब रजिस्ट्रार कार्यालय, पुरवठा विभाग, बस स्थानक, दिवाणी व फौजदारी न्यायालय, पोलीस स्टेशन, तालुका कृषी कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग कार्यालय, एम I D C यांची संख येथे स्थापना, आठवड्यात दोन वेळा आर टी ओ कॅम्प आयोजित करणे, देवनाळ ओढ्यामध्ये पाणी सोडून संख तलाव तात्काळ भरावेत, किमान पाच स्टॅम्प होल्डर संख तहसील कार्यालयात नियुक्त करून स्टॅम्प विक्रीस परवानगी देणे, प्राथमिक आरोग्य केंद्रात M B B S doctor नियुक्त करणे, गावठाणलगतची जास्तीत जास्त जमीन रहिवासी झोनमध्ये रूपांतर करणे, सर्व शासकीय कार्यालयासाठी दरीबडची रोड लगत असलेल्या शासकीय जागेत नवीन इमारती मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करणे, रहिवासी झोनमधील घरांचे सिटी सर्वे करून त्यांना कायदेशीर मान्यता देणे, पाटबंधारे कार्यालय ते बसवेश्वर सर्कलपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी गटार बांधकाम, गुड्डापूर रोडपासून आंबेडकर सर्कलपर्यंत दोन पदरी रस्ता डिवायडर सहित तयार करणे, दर आठवड्याला एकदा शेळी, मेंढी व मोठ्या जनावरांचा बाजार भरवण्याची परवानगी, स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा संख येथे सुरू करणे, संख तिल्याळ सोडी मार्गाचे तसेच लक्ष्मीपर्यंत डांबरीकरण करणे. संख आणि परिसरातील नागरिकांनी शांततामय मार्गाने हे आंदोलन सुरू ठेवले असून जिल्हा प्रशासन व महाराष्ट्र शासनाने तातडीने याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
प्रमुख मागण्यासह अन्य तेवीस मागण्यासह आज आम्ही संख छत्रपती शिवाजी महाराज सर्कल या ठिकाणी बेमुदत चक्री उपोषणास सुरुवात केलेली आहे. तरी जास्तीत जास्त लवकर शासनाने आमच्या भावना समजून घ्यावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावे असे मी शासनाला विनंती करतो. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो, पन्नास वर्षापासून आमचे एकच मागणी आहे की आमचे गाव तालुका झाला पाहिजे व या दुष्काळी भागामध्ये पाणी आलं पाहिजे, हे दुष्काळी भाग हिरवागार झाला पाहिजे, हे आमचे पन्नास वर्षापासून मागणी आहे. तरी या मागणीला आज अखेर कवडीमोल किंमत आम्हाला मिळालेली नाहीये. त्यासाठी मी शासनाच्या शासनाला विनंती करतो, आता तरी देखील आम्हाला न्याय मिळवून आमच्या मागण्या मान्य करावे असे मी शासनाला विनंती करतो, मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. संख तालुका, संख तालुका.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.